रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने नाशिक महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहरातील समस्त चर्मकार गठई कामगार संघटनेच्या वतीने ना हरकत दाखले प्रमाणपत्र देण्यासाठी नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांना प्रत्यक्ष निवेदन देण्यात आले. या निवेदनात शालिमार झोन परिसरातील सर्व चर्मकार गठई कामगारांना एन ओ सी ना हरकत दाखले प्रमाणपत्र आठ दिवसांच्या आत देण्यात यावे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आमरण उपोषण छेडण्यात येईल, अशी प्रतिक्रिया पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. या प्रसंगी चर्मकार गठई हे कामगार संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र सेनू समशेर यांच्यासह अध्यक्ष रेखाताई शेलार, संजय सानप, दौलत शेळके, हनुमंतराव काळे, सोनम पवार, सुरेश आहिरे, भाऊसाहेब डावरे, रमेश खळसे, सुखदेव पवार, अर्जुन समशेर यांच्यासह चर्मकार गठई कामगार संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.
रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर गटीय कामगार संघटना रजिस्टर्ड या संयुक्त विद्यमानं आज महानगरपालिकेच्या आयुक्ता सौ खत्री मॅडम यांना आज आम्ही निवेदन दिलं. या शहरातील महानगर हद्दीतील गटई कामगारांना चार बाय पाचच्या ज्या टपऱ्या दिल्या जातात त्या टपऱ्यांची एन ओ सी महानगरपालिकेने तात्काळ द्यावी आणि या शहरातील गटई कामगारांचा प्रश्न तात्काळ सोडवावा अशी आमची मागणी होती. येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत जर ही मागणी माननीय आयुक्त यांनी जर आमची पूर्ण केली नाही तर महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर आमचे सर्व गटई कामगार आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आमरण उपोषणासाठी बसणार आहेत, याची महानगरपालिका प्रशासनानं नोंद घ्यायची आहे. माननीय आयुक्त यांनी आम्हाला पॉलिसीजप्रमाणे यावर लक्ष ठेवून पुढील कारवाई करू असं उत्तर आम्हाला दिलेलं आहे. आम्ही वाट बघतो आहे त्यांच्या पत्राची, त्यांच्या निरोपाची आणि जर पंधरा दिवसाच्या आत हा प्रश्न जर निकाली निघाला नाही तर महानगरपालिकेसमोर एक प्रचंड असं आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या भीमसैनिकांच्या वतीनं, त्याचबरोबर गटई कामगार संघटना राजाभाऊ समशेर यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे संजय बाबा सानप, हनुमंतराव काळे, रेखाताई शेलार यांच्या नेतृत्वाखाली एक प्रचंड असं आंदोलन महापालिकेच्या गेटवर होईल. सर्वांना जय भीम, जय रोहिदास, जय महाराष्ट्र.